लोक काय म्हणतील या भीतीतून बाहेर कसं पडायचं? अरे हे करू नकोस, लोक काय म्हणतील. अशी नोकरी सोडू नकोस, लोक हसतील. तुझ्या वयात लग्न नाही केलं तर लोक विचारतील. तसं बोलू नकोस, नातेवाईक काय म्हणतील. लोक काय म्हणतील हे फक्त एक वाक्य नाही, ही एक भीती आहे, एक साखळी आहे, एक बंधन आहे. लाखो लोकांचं आयुष्य गिळून टाकत असते आणि तेही पूर्ण शांततेने, त्यांना कळतही नाही. ही भीती का असते? आपल्याला लहानपणापासूनच शिकवलं जातं, लोकांसमोर नीट वागावं, नीट बोलावं, काय घालावं, किती हसायचं. आपण लोकांच्या ॲप्रुव्हलवर आयुष्य जगायला लागतो. याचा काहीही संबंध नसतो आपल्या निर्णयांशी, पण त्यांच्या मते आपल्या निर्णयांवर भारी पडतात. असं का होतं? कारण आपल्याला वाटतं आपली किंमत ही दुसऱ्यांच्या नजरेत आहे. लोकांच्या विचारांनी झपाटलेलं आयुष्य. कोणीतरी चित्रकार व्हायचं स्वप्न बघतो, पण घरच्यांना वाटतं लोक हसतील, पोट कसं भरणार, म्हणून तो इंजिनियर होतो आणि हळूहळू आयुष्यात रस हरवतो. कोणीतरी तीस वर्षाच्या वयातही लग्न करत नाही, पण समाज म्हणतो काहीतरी कारण असेल आणि मग त्या व्यक्तीला अपराध्यासारखं वाटायला लागतं. लोक काय म्हणतील ही मानसिक गुलामगिरी. खरं सांगा, तुम्ही आयुष्यात किती वेळा काहीतरी करायचं ठरवलं, पण फक्त लोक काय म्हणतील म्हणून थांबलात? ज्या लोकांचा तुम्ही विचार करतात ते लोक उद्या तुमच्या अडचणीत येतील का? तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवतील का? तुमचं नुकसान झेलतील का? उत्तर नाही. मग का जगायचं त्यांच्या मतांसाठी? मग ही भीती तोडायची कशी? पहिलं, स्वतःला विचार करा, तुमचं आयुष्य कोणासाठी? तुम्ही जे काम करतात, जे निर्णय घेतात ते स्वतःच्या समाधानासाठी आहेत का दुसऱ्यांच्या मान्यतेसाठी? एक क्षण थांबा आणि विचार करा, तुम्ही जे जगत आहात ते खरंच तुमचं आयुष्य आहे का? जर उत्तर नाही असेल तर लगेच बदल सुरू करा. दुसरं, लोकांची मतंही स्थिर नसतात. आज हे तुम्हाला टोचत आहेत, उद्या तुमचं यश बघून आपण तर त्याला ओळखतो असं म्हणतील. लोक सतत बदलतात, त्यांची मतंही बदलतात. मग त्यावर तुमचं आयुष्य का अवलंबून ठेवायचं? तिसरं, लोक काहीही बोलतात कारण त्यांना ते करायला वेळ असतो. तुम्ही स्वतःच्या स्वप्नांसाठी लढत असतात आणि ते रिकामे लोक फक्त चर्चा करत असतात. ज्याचं स्वतःचं काही नाही तेच दुसऱ्यांचं जास्त बोलतात. त्यामुळे त्यांचं बोलणं इतकं महत्त्वाचं नाही की तुम्ही त्यासाठी स्वतःच्या ध्येयापासून हटावं.
चार, तुमचं यशच तुमचं उत्तर असेल. लोक काय म्हणतील या प्रश्नांचं सर्वोत्तम उत्तर म्हणजे तुमचं यश, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं शांत मन. बोलणाऱ्यांना बोलू द्या, काम करणाऱ्यांवर लोक हसतात, कारण ते स्वतः काही करत नाहीत. पण जेव्हा तुम्ही शिखर गाठता, तेच लोक तुमचं कौतुक करायला मागं उभं राहतात. पाच, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं स्वप्न फक्त तुम्हालाच स्पष्ट दिसतं, इतरांना ते अंधुकच दिसणार. ते त्यावर हसतील, नावं ठेवतील, पण त्या प्रत्येक टोकण्यामागे तुमचा आत्मविश्वास उभा हवा. स्वतःचं मन ठाम ठेवा आणि ठरवा की यापुढे लोक काय म्हणतील हा विचार तुमच्या निर्णयांवर कधीच प्रभाव टाकणार नाही. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक काय म्हणतील या प्रश्नाने हजारो स्वप्न मारली आहेत. हजारो लोक दुसऱ्यांच्या मतासाठी स्वतःला हरवून बसले आहेत. पण तुम्ही हे चुकवू शकता. तुमचं आयुष्य तुमचं आहे, ते कोणाच्या भाष्याने, टीकेने किंवा मतांनी घालवू नका. एकदाच जगायचं आहे तर स्वतःसाठी, स्वतःच्या निर्णयांवर जगायचं. लोक काय म्हणतील या विचाराने थांबू नका. त्याऐवजी ठरवा, मी काय करणार. लोकांचा विचार करत बसलात तर आयुष्य संपेल, पण स्वतःचा विचार केला तर आयुष्य घडेल.